जयसिंगपूरच्या नगरपालिकेतर्फे मतदार जागरूकता रॅली संपन्न. लोकसभा निवडणूक 2024 कामी मतदार जागरूकता आणि सहभाग कार्यक्रमाअंतर्गत शुक्रवार सकाळी जयसिंगपूर शहरातील नागरिक व नगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांनी मतदान जनजागृतीचे फलक सायकलवर लावून नगरपालिकापासून सायकल रॅली काढण्यात आली. ही रॅली मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली. येथील पालिका कार्यालयापासून निघालेली सायकल रॅली शहरातील विविध भागात जाऊन नगरपालिका कार्यालयाकडे सांगता करण्यात आली. या सायकल रॅलीमध्ये सर्व नागरिकांना मतदान करण्यासाठी विविध मतदान जनजागृती फलकाद्वारे आवाहन करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी टीना गवळी, उपमुख्याधिकारी प्रमिला माने, प्रशासकीय अधिकारी बाबा सोहाके, पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता जमीर मुश्रीफ, लेखापरीक्षक एकनाथ गवारी तसेच स्वच्छता निरीक्षक संदीप कांबळे यांच्यासह पालिकेचे कर्मचारी उपस्थित होते.